लोहारा तालुक्यात मंजूर असलेल्या तालुका क्रीडा संकुलासाठी स्वराज्य संघटनेच्या वतीने सुरू असलेल्या उपोषणाचा आज दुसरा दिवस असून आंदोलक तहसील कार्यालयासमोर अमरण उपोषणाला बसले आहेत दुसऱ्या दिवशी प्रहारचे उत्तरेश्वर उर्पे यांनी देखील अमरण उपोषणाला पाठिंबा दिला आहे क्रीडा संकुल लोहरा शहरात किंवा आजूबाजूस करण्यात यावे यासाठी हे अमरण उपोषण सुरू आहे आज दुसऱ्या दिवशी प्रहारचे उत्तरेश्वर उपरे यांनी देखील अमरण उपोषणाला पाठिंबा देत त्यांनीही अमरण उपोषण सुरू केले आहे ग्रामपंचायत कार्यालय नागराळ यांच्या वतीने उपसरपंच गुंडू जाधव यांनी देखील तालुका क्रीडा संकुलासाठी पाठिंबा देत गायरान जमिनी क्रीडा संकुलासाठी उपलब्ध असल्याचे सुचवत तहसीलदार यांना पत्र दिले आहे या पत्रावर समस्त ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या असून क्रीडा संकुलासाठी शिवारामध्ये उपलब्ध जागा होईल मात्र प्रशासन नेमके उपोषणकर्त्यांना उपोषणापासून कसे प्रवृत्त करणार याकडे तालुका वासियांचे लक्ष वेधले गे गेले आहे अब्बा शेख एम न्यूज लोहारा धाराशिव क्रीडा मी भानुदासराव चव्हाण महाविद्यालयात द्वितीय वर्षाची शिकत आहे आणि आमचा विषय क्रीडा संकुलन म्हणजे जेवढीला जे क्रीडा संकुलन होणार आहे ते आमच्या लोहारात यावं कारण इथल्या आजूबाजूच्या परिसरातील सर्वांना त्याचा फायदा होईल आणि त्यासाठी उपोषणाला बसलेले काही उपोषणाला बसलेले सुद्धा आहेत आणि त्याचाच फायदा होण्यासाठी म्हणजे विद्यार्थ्यांना त्याचा फायदा व्हावा म्हणून आमच्यासाठी रात्र झटत आहेत स्वतःचं पोट उपाशी मारून आमच्यासाठी उपोषण करत आहेत म्हणून माझंही तेच म्हणणं आहे की क्रीडा संकुलन जे आहे ते आपल्या लोहारा तालुक्यामध्ये यावं जेणेकरून आसपास आसपासचे जे गाव आहेत त्या सगळ्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल निजाम काळापासून ते स्वातंत्र्य काळाच्या प्राप्तीनंतर देखील पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले तरी लोहारा परिसर हा राज्यकर्ते शासनकर्ते यापासून विकासापासून वंचित राहिलेला घटक आहे आणि त्यासाठी या, या भागातील तरुण हे जीवाचं रान करत आहेत आटापिटा करत आहेत या ठिकाणी स्वराज्य संघटनेचे आमचे सहकारी मित्र आदरणीय बोरेसाहेब प्रशांतजी बोरे ते स्वतः या ठिकाणी मागील दोन दिवसापासून या ठिकाणी उपोषण करत आहेत की जे क्रीडा संकुल जेवढीला त्या ठिकाणी काही कारणास्तव स्थलांतरित झालं होतं ते त्या ठिकाणी न होता लोहारा या परिसरात होणं अत्यंत गरजेचं आहे यासाठी याच्या पाठीप प्रमुख कारण हे आहे की या भागामध्ये शाळेच्या संख्येची शाळा असतील महाविद्यालय आहेत त्यांची संख्या ही प्रचंड प्रमाणात आहे त्याच बरोबर आजूबाजूचा परिसर हा लोहारा ह्या केंद्रस्थानी असल्यामुळे तो कनेक्ट आहे आणि या ठिकाणी कडासंकुल जर झालं तर भविष्यामध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये आपल्या लोहारा परिसरातील विद्यार्थी हे जास्तीत जास्त अग्रेसर राहतील इव्हन मी एवढंचसुद्धा सांगू शकेल की ऑलिम्पिकमध्ये ज्या पद्धतीने आपल्या देशाचं प्रमाण क्रीडा क्षेत्रामध्ये कमी दिसून येते आणि हे जर प्रमाण आगामी काळामध्ये वाढवायचं असेल तर या गावखेड्यातील शहरांना छोट्या मोठ्या गावांना या ठिकाणी विकासाच्या ओघामध्ये त्या ठिकाणी आणणं गरजेचं आहे आणि त्यासाठी मी खऱ्या अर्थानं गोरेसाहेबांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी चांगल्या पद्धतीने उपोषणाचा लढा हा त्या ठिकाणी लावून धरला आहे कदाचित एक दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी सकारात्मक निर्णयसुद्धा त्या ठिकाणी शासन त्या ठिकाणी घेईल अशा सुद्धा त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला नागरा या ठिकाणी जागा ह्या संकुलासाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे त्यामुळे अगदी शहरापासून जवळच्या अंतरावरती हे क्रीडा संकुल जर झालं तर या ठिकाणच्या शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होऊ शकतो धन्यवाद